तर हाय हॅलो, मी इथे बनवित आहे उडदाच्या डाळीचे लाडू. तर मी ते कढई चुलीवरती ठेवलेली आहे आणि हे बघा कढईमध्ये मी डाळ टाकलेली आहे, कारण का डाळ आधी अशी भाजून घेतल्यास खूप खमंग लाडू होतात तिचे. आणि ते बघा खोबरं पण घेतलेलं आहे मी खिसायला आणि हे खोबरं मला खिसून घ्यायचं आहे. याच्यासाठी लागणारं साहित्य आहे, मी थोडंच घेतलेलं आहे खारीक खोबरं, खारीक घेतलेली नाही पण तुम्ही टाकू शकतात, कारण का हे लाडू मी माझ्या आईला बनवणार आहे, तर तिला शुगर असल्यामुळे मी त्याच्यात खारीक टाकणार नाही. त्याच्यामध्ये बदाम पण घेतलेले आहेत आणि काजू पण घेतलेले आहेत. तर एक किलो उडदाची डाळीला तुम्ही एक किलो खोबरं वगैरे टाकू शकता. इथे संघर्ष पण मला मदत करू लागत आहे आणि संध्याकाळची आता खूप झोपलेत आहे सगळ्यांनी, जेवण वगैरे करून आता आम्ही हे तयारीला करत लागत आहेत, कारण का पप्पा जाणार होते घेऊन तिकडे, मग मला पप्पाला द्यायचं होतं बनवून, कारण का पप्पा उद्या जाणार आहेत म्हणून मी आज तयारी करत आहे. ते खोबरं वगैरे खिसून घेतलेलं आहे आणि इथे बघा काजू आणि बदाम घेतलेले आहे, त्याची पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला मिक्सरमधून. तर हे लाडू कमरेसाठी खूप चांगले असतात आणि ह्याचा चांगलाच अनुभव मला आलेला आहे. माझ्या आईची याच्या आधी पण कंबर खूप दुखत होते, दवाखाना करून काही तिला फरक वाटत नव्हता, गोळ्या औषध घेतलं की तात्पुरताच तिला फरक वाटायचा. तर एक दिवस मी तिला अशीच उडदाचे लाडू करून दिले होते, तर तिनं ते खाल्लं होतं, तर तिची वर्षभर कंबरच राहिली होती, कंबर तिची काही दुखत नव्हती. तर बऱ्याचपैकी फरक पडला होता तिच्या कमरेला. तर इथे बघा मी तूप घेतलेलं आहे, गाईचं तूप घेतलेलं आहे आणि इथे बघा खोबरं, काजू आणि बदामीची पेस्ट करून घेतलेली आहे. आणि आता हार पण खूप पडलेला आहे, कारण का स्वयंपाक वगैरे करून घेतलाय, जेवण वगैरे झालेत आता. मग आता बघा कढईवर ठेवलेले आहे आणि हे उडदाच्या डाळीचं पीठ मी गिरणीतून दळून आणलेलं आहे. जास्त बारीक पण नाही आणि जास्त हे पण नाही, असं थोडं मध्यम आकाराचं गऱ्या टाईपचं ठेवायचं. तर इथे तूप टाकून घेतलेलं आहे मी कढईमध्ये आणि हे पीठ मला भाजून घ्यायचं आहे, कारण का दळून आणायच्या आधी मी डाळ भाजली होती. तर इथे बघा मी कढईमध्ये पीठ उडदाच्या डाळीचं टाकून घेतलेलं आहे आणि हे छान असं तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. हाडेदुखी, सांधेदुखी आणि कंबरदुखी आणि गुडघेदुखीवर बराचपैकी फरक पडतो, शंभर टक्के फरक पडतो. तुम्ही कधी पण हे करून पहा आणि तुम्ही मला म्हणता की खरंच ताई तुम्ही मला सांग आम्हाला सांगितलं होतं आणि खूपच फरक पडला ह्याने. तरी ते मी तूप अजून जास्त टाकून घेत आहे, कारण का जेवढे तुपात तुम्ही करताल तेवढं चांगलं आहे. तर मी ते तूप वगैरे टाकून घेतलेलं आहे आणि हे बघा मी थोडंसं खाली काजू बदामची पेस्ट खाली टाकलेली आहे, कारण का चिटकू नये म्हणून. आणि वरती मी उडदाच्या डाळीचं पीठ हे बघा अशा टाय अशा पद्धतीचं मी केलेलं आहे. तर परत इथे बघा कढईवरतीच ठेवायचे आहे चुलीवर चुलीवरती आणि त्याच्यामध्ये तूप टाकून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये परत परतून घ्यायचं आहे. आपण तुपामध्ये परत ते मिश्रण केलेलं जे होतं ना आपण खारी, काजू आणि बदाम हे परत तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे थोडंसं.
तर ह्याच्यामध्ये तुम्ही आळीव टाकू शकतात, तीळ टाकू शकता, डिंक टाकू शकतात. पण हे साहित्य मला अर्जंट इथं भेटलेलं नव्हतं, तर मी फक्त खा खोबरं, काजू आणि बदाम हे टाकलेलं आहे आणि तूप जास्त टाकलेलं आहे, कारण का ह्याच्या आधी पण मी फक्त एवढंच टाकलं होतं, पण तरी पण चांगलंच होतं ते आणि खूप फरक त्याचा जाणवला होता. म्हणून मी परत माझ्या आईसाठी करून देत आहे, कारण का आईचे हाडे वगैरे खूप दुखतात आणि तिला शुगर पण खूप असते. तर ह्याच्यामध्ये मी साखर टाकणार नाही, कारण का साखर टाकून करायची असतात, पिठी साखर वगैरे करून घ्यायची असतात. आणि ज्या ज्याची त्याची कंबर जर दुखत असेल ना, तर त्यांनी हा प्रयोग करून बघा. औषध गोळ्यापेक्षा हा जर आपण हे केलं ना लाडू वगैरे उडदाचे, बऱ्यापैकी फरक पडतो. दवाखान्यात जायची पण गरज नाही, एवढा कमरेला तर फरक पडतो. तर तुम्ही पण बघा आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर इथे मी भाजून वगैरे सगळं घेतलेलं आहे मिश्रण, तर इथे मी प्लेटमध्ये काढून घेत आहे. आणि गोळे पण बघा बांधायला सुरुवात केलेली आहे आणि छान छान असे लाडू तयार होत आहेत. रोज एक लाडू सकाळी खायचा अनुशापोटी, कंटिन्यू रोज खायचा, म्हणजे मग कंबर दुखायची तुमची राहते, तुम्हाला चारच दिवसात फरक वाटेल. तर इथे बघा मी सगळे लाडू करून घेतलेले आहेत. आता खूप उशीर झालेला आहे, तर मला कमेंटमध्ये मला तुम्ही सांगा की कशी वाटली माझी ही रेसिपी आणि तुम्ही एकदा करून बघा, नक्कीच तुम्हाला पण फरक जाणवेल. तर माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्रायबर पण करा. तर धन्यवाद, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि अशाच व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईबर करा प्लीज. धन्यवाद.